राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसचा अहमदपूर गंगाखेड दरम्यान अपघात घडला असून या घटनेमध्ये अधिक जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. पिंपळदरी परिसरातील निळा नाईक तांडा गावाजवळ ही बस आली असता शेळ्यांना वाचवण्याच्या नादामध्ये बस चालकाने गाडीचा ब्रेक दाबला आणि त्यामध्ये गाडीवरील नियंत्रण सुटल्याने सुमारे सात फूट खोल खड्ड्यामध्ये ही बस जाऊन आदळली. त्यानंतर जखमींना गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं असून त्या ठिकाणी त्यांचे उपचार वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंडित चट्टे, डॉक्टर योगेश मुलुरवार, डॉक्टर नागेश शाहू, परिचारिका परमिला पुट्टेवाड, संगीता केंद्रे, वैशाली भालेराव, आरोग्य कर्मचारी गोविंद वडजे, रशीद शहा, आकाश कागदा, प्रशांत राठोड, भीमा राठोड हे जखमींवर उपचार करत आहेत.
नाव ज्ञानदेव तुकाराम नागर, धामपूरचेच, एस टी महामंडळ.
हा, राहणार कुठले आहेत? हा, काय झाले? कुठे जात होता तुम्ही?
इकडे गंगाखेडला येऊ लागला.
गंगाखेडला येत असताना काय बस पलटी झाली काय?
हां. हां, बस पडली.
काय अं, किती प्रवासी होते आपण?
परवाशी बकळ होते.
बरं, कुणाला काय मारला वगैरे काय लागला का?
मार बकळ लागला, हात, कंबर, अं, डोसक्याला कुणाला.
काय कशामुळं काय अपघात झाला आहे काही समजलं?
हे अपघात दोन शेळ्या आल्या.
दोन शेळ्या आल्या.
हां, शेळ्या आल्यामुळं त्यानं ब्रेक लावायला गेलं, ब्रेक लागलं नाही, लागलं नाही तर का खाल्ला कोण नाला होता, नाल्यावर गाडीचे टायर गेल्याबरोबर तर खाली बेस्टच सुरू झाली.
बरं. हम्म, हम्म.
ते जे पुढलं राहतं का काय, आता आम्ही काय ड्राव पशीच होते.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.